कुणबी समाज आहे सगळा मराठा, ते मराठ्याचा आणि ते जात कुणबी आहे सर्टिफिकेट राहण्याचं, आणि हिता आम्हाला कुणबी म्हणत नाही.
बर, हा. कुणाचं? बर, हा. बर.
जो आमदार आरक्षणाची स्पष्टपणे भूमिका सभागृहात मांडेल, मग ते मुस्लिम आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, मराठा आरक्षण असो, ह्या तीन भूमिका जो आमदार स्पष्टपणे मांडेल असं आम्हाला लेखी देईल त्या आमदारला आम्ही मत देऊ.
हम्म.
आतापर्यंत हा दहा पंधरा वर्ष झालं तर आमदार आहे ते.
हा. हा.
दुसरं काय केलं आम खासदारनं काय केलं, कुणी मंत्र्यांच्या पक्षानं काय केलं, कमळ पक्षानं काय केलं आमच्या शेतकऱ्याचं?
आमदार साहेबांनी काय केलं नाही? हा. हा. शेतकरी शेतकऱ्याच्या मालाला दर नाही का?
असा कांद्याला भाव आला, असा कांद्याला पहिल्यांदा द्यायचा आणि पुन्हा सगळं बंद करायचं, निर्यात बंद करायची.
हा.
तर कांद्यावर शेतकरी यायला पाहिजे.
तरी जे हातात असेल ती आमदार.
तुतारी.
साठ वर्षाची सत्ता, मग शेतकरी त्यावेळेला काय मेलं, काय मेलेलंच आहे. साठ वर्षात काय तसंच आहे. हा.
हे नुसतं नारळ फोडतात, हार चोरी घेतात, पण काम काय झालेलं नाही. आता
दर्शको नमस्कार, मी कल्याण घुले, वेध मराठीमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मंगळवेढा pandharpur vidhansabha मतदारसंघातील काही हाकेच्या अंतरावर असलेल्या मरोडे या गावामध्ये. राजकीय दृष्ट्या मरोडे हे गाव अत्यंत महत्त्वाचं आहे. येथील लोकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे, इथल्या लोकांचं मत काय आहे हे बी जाणून घेणार आहे. तत्पूर्वी सध्या जर जर बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार समाधानदादा असतील, प्रशांत परिचारक असतील, bhagirath bhalke असतील, पण जनतेच्या मनातील आमदार कोण हे आपण जनतेकडूनच पाहणार आहे. आम्ही मंगळवेढा pandharpur vidhansabha मतदारसंघासंदर्भात चर्चा करतोय. आपला आमदार कोण असावा?
आपला मंगळवेढा पंढरपूरचा मतदार आमदार हा शेतकऱ्याचा आमदार असला पाहिजे,
हम्म.
बेरोजगारांना रोजगार देणारा आमदार असला पाहिजे आणि तो आमदार शरद पवारांच्या गटाचा जो आहे आहे तो आमदार असला पाहिजे असं मला वाटतं.
आता सध्या जर बघितलं तर विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे असतील, आता त्यांनाच ज्यांनी गेल्या वेळेस मदत केली ते प्रशांत परिचारक हे निवडणूक लढवणाऱ्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे bhagirath bhalke आहेत, त्यात तुम्हाला योग्य कोण वाटते?
यामध्ये मला bhagirath bhalke योग्य वाटतो.
bhagirath bhalke bhagirath bhalke सध्या बी आर एस पक्षामध्ये आहेत.
बी आर एस हे नॅशनल लेवलचा तो पक्ष नाही आहे, तो राज्य लेवलचा तो पक्ष आहे आणि आता सध्या यामध्ये आहे तो अपक्ष आहे असं समजला जातो आणि सध्या ते पवार साहेबांच्या जयंत पाटलांच्या संपर्कामध्ये आहे ते.
बर. हम्म. त्यांनी म्हणजे तुतारी वाजवली पाहिजे का भगीरथ भालकेने?
निश्चित. हो, निश्चित वाजवली पाहिजे.
भगीरथ भालकेने. बरं ठीक आहे. अजून या भागातल्या काय आड अडचणी?
अडीअडचणी गेले पंचवीस तीस वर्षापूर्वी पाणी आले, ते पाण्याचं व्यवस्थित काम झाले, त्यांना काम नीट झालेलं नाही.
हम्म. हम्म. पण आम सध्या जे
जे पस्तीस गावांना जे पाणी द्यायचं म्हणतात, आमदार कैलासवासी भारतनाना भालके यांनी ते काम केलं, त्यावेळेला पूजनही झालं, त्यावेळेला टोकन आलं आणि त्यावरती तिथंच काम थांबलं आणि गेली दोन चार पाच चार वर्ष झालं हे नुसतं नारळ फोडतात, हार चोरी घेतात, पण काम काय झालेलं नाही.
हा हा हम्म. हम्म.
आता Devendra fadanvis उद्घाटनासाठी येणार आहेत असं ऐकायला मिळतंय, पण ते सुद्धा काय
हम्म. पण आमदार साहेबांची सध्या जे आमदार आहेत Samadhan autade, त्यांना पाणीदार आमदार म्हणून संबोधलं जातंय. त्यांनी मागील लोकसभेच्या वेळेस त्यांनी सांगितले की आपल्या चोवीस गावचा पाणी प्रश्न मंजूर झालाय आणि तो अंतिम टप्प्यात आहे.
ना जे जे ना पाणीदार पाणीदार आमदार कोणी केला तो?
तुम्ही महा आपलं आमदार साहेबांनी.
नाही ना केला तो, भारताना भालकेने केलेला आहे ते.
बर.
आणि ते सुद्धा पूर्ण पूर्णत्वाला जाईना ते.
बर.
म्हणून म्हणतोय की जे चोवीस गावं असतील, पस्तीस गावं असतील, त्यांना शंभर टक्के पाणी मिळायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं काम करणारा अं, शेतकऱ्याचा आमदार पाहिजे.
हम्म. बर, ठीक आहे, ठीक आहे. हो, नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गोविंद चौधरी.
चौधरी, तिथलंच का?
हम्म.
बर, आम्ही मंगळवेढा पंढरपूर विधानसभा यातला आमदार कोण असावा या संदर्भात आम्ही चर्चा करतो. काय आहे आपलं मत?
आमदार केंद्रात भाजपचं सरकार आहे, इथं बी भाजपचा आमदार असावा असं मला वाटतं.
पण मागील वेळेस तुम्ही congress च्या प्रणितीताई शिंदेला निवडून दिले.
नाही, लोकांची प- ही असती त्या ज्या त्या वेळेला जी ती भावना. फक्त पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळ याच मतदारसंघात त्यांना फक्त लीड दिलंय.
हम्म. बर बर.
ईडी लोक आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
पण भाजप सरकारमध्ये आता सध्या जर बघितलं तर Samadhan autade त्यांच्या कामावर तुम्ही खुश आहे का?
हो, खुश आहे.
होय.
होय.
बर बर.
कामाचा प- आमदारच आहे, कामाचा आहे सध्या ते.
बर.
हम्म.
गावामध्ये एक दोन कामं झाली काय सांगसाल का आपल्या?
हो, सांगतो की ते सभा मंडप दिलेलं आहे, पाणी पुरवठ्यासाठी काय ख- म- दिलेलं आहे, पाच पन्नास अं, लाखाचं ह्या गावाला ही दिलेलं आहे त्यांनी.
हम्म. हम्म. ऐका की असं बी काय लोकांचं मत आहे की सभा मंडप दिला आणि काय किरकोळ गोष्टी दिल्या ही शेतकऱ्याची अडचण दूर होणार नाही.
बरोबर आहे.
हम्म.
मग शेतकऱ्याची अडचण दूर करणार कोण वाटतंय तुम्हाला?
तुम्ही सांगायचं ना, आम्ही तुमचा प्रतिनिधी.
मग आम्ही सांगतोय ना, bjp वाले शेतकऱ्याची अड- अडचण दूर करणार.
बर.
कारण साठ वर्षाची सत्ता, मग शेतकरी त्यावेळेला काय मेलं काय? मेलेलंच आहे.
हम्म.
साठ वर्षात काय तसंच आहे.
हम्म.
हा, एक वेळ आ- आज आता सध्या वीज बिल माफ आहे, मग त्या लाडकी बहीण योजना चालू आहे, पीएम किसान योजना चालू आहे.
हम्म.
अजून काय करायला पाहिजे सरकारनं? हा, तुम्हाला खताची सबसिडी लावतो, तीस पोती खत घेतलंय मी, न- त्याला दीड लाख रुपये केंद्र सरकार सबसिडी देते.
हम्म. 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 किती टनाला?
पंधरा दीड टनाला, दीड टनाला दीड लाख रुपये सबसिडी देते केंद्र सरकार.
दीड टनाला.
लोकांच्या लक्षात नाही कोण देतंय.
बर बर.
तीनशे रुपये जर म्हणजे युरियाचं पोतं आपल्याला मिळतंय आणि नऊशे रुपये सबसिडी सरकार केंद्र सरकार भरतंय.
हम्म. हम्म.
अजून काय केलं पाहिजे शेतकऱ्यासाठी?
तुम्ही शेतकरी आहे, अ, दूध दूध अनुदान तुम्हाला भेटले का?
दूध अनुदान मिळतंय, पाच रुपये मिळायला चालू झालंय.
बर, दूध अनुदान असेल, तुमची शेतकरी पीएम योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल की लाडकी बहीण अजून येणार आहे, पण मग पाठीमागच्या काळात तुमच्याच गावातून congress पक्षाला लीड मिळले, ते कशाबद्दल?
होय, मिळालंय की. ते लोकांची नाराजी.
होय.
पहिल्या खासदार दोन होते ना, त्यांचं काम नव्हतं, त्यामुळे त्यांच्यावर नाराजी.
हम्म. बर. बर.
आणि ही नवीन होतकरू मुलगी आहे, काहीतरी करेल अशी अपेक्षा असते लोकांची, त्यामुळं लोकांना.
हम्म. ठीक ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार काका.
काय नाव?
दगडू पाटील.
काय म्हणताय पाटील साहेब?
काय नाही.
गाव कुठलं?
इथंच.
बरं, काय म्हणते मरोडीकर?
बरं आहे की.
पाऊस वगैरे बर बर.
अगदी चांगलं आहे.
मग काय मग आम्ही मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचा आमदार कोण असावा या संदर्भात आम्ही चर्चा करतोय.
congress चा.
congress चा.
हा.
बर, कोण असावा एका साईडला?
काय आम्ही सांगत नाही, कोणी असो.
पण congress चा.
हा, congress चा पाहिजे.
पण आताच काका म्हणतात की भाजपने लय काय दिलंय आम्हाला.
मग काय तिथे त्यांना माहित, आपल्या आपल्या स्पष्ट दाखवा.
बर बर बर.
काय सारं दिलं काय
हा कोण?
आम्हाला काय आमदार हीच असा राहावा वाटतं. आहे समाधान.
समाधान दादा.
बा हा भाजपचाच असा वाटतं.
बर बर. पण प्रत्येक वेळेस तुमचं इलेक्शन आलं की आपल्या मंगळवेढ्याचं राजकारण सध्या पाणीवर चालतंय.
होय. होय.
मग आता पाण्या प्रश्न कोण सोडवल तुमचा?
पाणी बी आणलंय त्यानं. हा, समाधान सोडील वाटतंय.
वाटतंय. बर बर. आज
पाणी काय मना मनानं येणार नळाने फार्मा काढल्यावर काय हा
नाही ना, मा- ना ना- मनात नाही.
हम्म.
येतेच.
वरल्या गावात पाणी प- त्यानं सोडवले परत.
हा.
एक दोन गावातले तुमच्या योजना सांगावं दादा आणि तुमच्या एक असे मोठी कामं केली ती दादा
आम्हाला मोठी कामं केली ती ग्रामपंचायत निधी भरपूर दिलाय आणि चांगलंच आहे काम, ते चांगलं आहे.
बर. वाडी वस्तर पाणी वगैरे.
सगळीकडे पाणी पिणी आहे.
बर, जनावरांना चारा हे समजा.
चारा फिरायचं काय केलं नाही त्यानं, खरं पण हाय आपलं हाय हा, हाय.
बर. मंगळवेढा पंढरपूर विधानसभेचा येणारा आमदार कोण असावा?
आता कोण उभा राहून निवडून येईल ती हसावाच की.
आता bhagirath bhalke असतील, प्रशांत परिचारक असतील, समाधान दादा आवताडे असतील.
तुतारी जे हातात असेल ती आमदार होईल.
तुतारे. आता एका साईडला बघितलं तर समाधान दादांना ज्या परिचारक यांनी सपोर्ट दिलता ते आता स्वतः उभारण्याच्या तयारीत आहे. जर परिचारक उभारले तर समाधान दादांचं काय होईल?
काय होतं ते सांगता येणार नाही कोणाला.
सांगायचं कोणाला सांगायचं?
सांगता येणार नाही. बरं, या भागात भगीरथ भालकेंचं काय आहे का?
काही
आहे का? भगीरथ भालकें कुठल्या पक्षातून उभा राहायला पाहिजे?
तुतारीत नाही.
तुतारीत ना. बर, ठीक.
आतापर्यंत हा दहा पंधरा वर्ष झालं तर आमदार आहे ते.
हा. हम्म. हा.
तिसरं काय केलं आम खासदारनं काय केलं?
हा. आमदार साहेबांनी काय केलं नाही? हा.
कुणी मंत्र्यांच्या पक्षानं काय केलं?
हा हा.
कमळ पक्षानं काय केलं आमचं शेतकऱ्याचं?
तुम्ही शेतकरी, शेतकऱ्याच्या मालाला दर नाही का?
असा कांद्याला भाव आला, असा कांद्याला पहिल्यांदा द्यायचा आणि पुन्हा सगळं बंद करायचं, निर्यात बंद करायची.
हा.
तर कांद्यावर शेतकरी आईला बंद.
हम्म. हा हा.
हा काय आहे तर सांगा तुम्ही.
आमदार कोण असावा आपला?
हा तुतारी.
आमदार तुतारी, sharad pawar.
हा हो या.
शरद sharad pawar हे तुतारी वाजवायचे.
हा हा.
बर, कुठली गाव?
नमस्कार. तळसंगी.
तळसंगी. तळसंगी म्हणजे शिवानंद पाटील चेअरमन साहेब.
हां.
बर बर. आम्ही मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचा आमदार कोण असावा या विषयावर चर्चा करतोय.
बरं.
आता सध्या जे आमदार समाधान असतील आता आणि इच्छुक मध्ये bhagirath bhalke, प्रशांत परिचारक आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काय समाधान दादा आवताडे असावं.
समाधान दादा होते. पण काल परवा जे एका मंगळवेढच्या मीटिंग मध्ये तुमचे चेअरमन साहेब बोलले की आवताडेने आमच्यावर नाहक त्रास दिलाय म्हणले आम्हाला.
ते बोलले असतील, पण वैयक्तिक आमचं
पण स्वर्गीय आमच्या गटाला आमदारकी पाहिजे असं म्हणते तुमचेच गाववाले चेअरमन शिवानंद पाटील. तुम्ही ह्याच्याकडे कसं बघताय?
नाही नाही चेअरमन साहेब म्हणत असतील, पण आमची वैयक्तिक अं, म्हणजे कामं त्यांनी केली अवताडे साहेब, आणि त्याच्यामुळं अवताडे साहेबालाच आम्हाला शक्य आहे ना.
मत आहे. बर बर. हम्म. बर. तळसंगीचे रस्ता वगैरे आहेत का व्यवस्थित समजा?
आहे आहे, रस्ता व्यवस्थित आहे.
होय.
कागस्ट
कागष्ट कागष्ट मध्ये जवळच आहे इथं मरोड्यापाशी.
जवळ मराठापासून जवळ.
मग आता आम्ही मंगळवेढा पंढरपूरचा आमदार कोण असावा या संदर्भात चर्चा करतोय. काय वाटतंय आपली प्र- प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया अशी आहे की आता तीन वर्ष झालं समाधान आल्यापासून तीन वर्ष झाले, शेतकऱ्यांना दुष्काळ नि- दुष्काळ आहे, पा- एकदा एकदा पाऊस जादा पडतो, त्यामुळे नुकसान होतं शेतकऱ्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
तीन वर्ष झालं पीक विमा ही आम्हाला दिलाच नाही. तीन वर्ष पहिलं थोडं थोडं येत होता, ती यायचा बंद झाला, कशा कारणात बंद झाला ती शासनालाच माहिती.
बर बर. हम्म. हम्म.
शासन त्यांचे, आमदार त्यांचे, सगळे त्यांचे.
हम्म. हम्म.
पण दादा ही चांगलाच माणूस आहे, आम्ही काय वाईट म्हणणार नाही.
हम्म.
पण शेतकऱ्याला पीक विमा का थांबवला, कशासाठी थांबवला, आम्हाला एवढीच प्रतिक्रिया पाहिजे.
हम्म. हम्म. बर बर बर. सध्या इच्छुक मध्ये bhagirath bhalke असतील, प्रशांत परिचारक असतील, आमदार समाधान, विद्यमान आमदार समाधान दादा असतील, तुमची तुम्हाला कोण योग्य वाटतंय?
हे काय जनतेचा कौल हे आपण काय सांगू शकत नाही, पण कोणीही असो शेतकऱ्यावर थोडं लक्ष दिलं पाहिजे, आम्ही एवढंच म- मताचा माणूस.
बर. हम्म. पण वर भाजप सरकार आहे, खाली आमदार भाजपचे आहेत, का मग होत नाही तुम्हाला विमा का मिळाला नाही?
काय त्यांचे त्यांचे राजकारण आपल्याला काय माहित नाही, पण शेतकऱ्याला तीन वर्ष पीक विमा भेटलेला नाही.
हम्म. बर बर. कागष्टमध्ये काय होईल, काय परिस्थिती आहे?
कागष्टाला काय परिस्थिती म्हणजे पीक विमा तीन वर्षच नाहीच भेटला.
बर बर.
आमचे वीस वीस हजार रुपये पीक विम्याला गुंतून पडलेले, ते फळबाग असेल ह्याला ते ते भरलेले पण पैसे तकडेच आणि सगळेच तकडे गेले.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
काय त्यासाठी काय.
बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव मरुड.
मरोड. आम्ही आपला आमदार कोण असावा मंगळवेढा पंढरपूरचा या संदर्भात चर्चा करतोय.
आमदार आहे तेच आहे राहणार.
समाधान दादा.
समाधान दादाच राहणार.
बर बर.
बरं, मग मोहर काय?
काय दादांची कामं आहे तुमच्या गावाकडे एक दोन?
हाय ते हाय ते हाय हाय ते झाले ते चांगले.
होय. सरकारच्या काय योजना तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या?
काय नाही, एक नाही.
काय नाही त्या? बर बर. हम्म, तुमच्या शेतीमालाला काय दर?
शेतीमालाला दरच नाही.
हम्म हम्म.
शेतीला दर नाही, कशाला दर नाही.
ह ह ह. या जरा अलीकडे या, या इकडे. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
खवे.
खवे. खवेकर म्हणजे काय पस्तीस गावामध्ये येता काय तुम्ही पाणी प्रश्नात?
येतोय.
हा.
येतोय.
बर बर बर. काय मिटला का आपला पाणी प्रश्न? नाही अजून.
काय प्रत्येक पंचवार्षिकला आहे, चालूच आहे.
बर बर. कालच्या लोकसभेला काय आमदार साहेबांनी आणली म्हणजे चोवीस गाव आहे पाणी प्र- योजना मंजूर?
आणले, वाचले बातमी तर.
वाचली आहे.
हा.
मग ह्या वारला आमदार कोण असावा आपला?
काम जो काम करतोय तो आमदार असावा.
होय.
हा, विकास करणारा असावा.
हम्म. आता bhagirath bhalke असतील, प्रशांत परिचारक असतील, आमदार समाधान दादा असतील, काय वाटतंय तुम्हाला कोण असावं, आपलं काम कोण करेल?
कोण करेल काय सांगता येत नाही.
बर, आपल्या शेतीचं काय, शेतीला मालाला दर वगैरे आहे का, दुधाला दर?
दुधाला दर आता केलाय.
बर हं.
हा,
पण मागच्या वेळी तुम्ही प्रणिती शिंदेला ह्या भागातनं लीड दिली की congress ला.
मतदाराचा कौल आहे ते.
बर बर. आता इथे आमच्या सोबत एक ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार, बोला.
नमस्कार. इथलेच का आपण?
गाव इथलंच आहे, शेजारच्या गावात.
बर, काय सांगचाल तुम्ही, आता आम्ही विधानसभेविषयी चर्चा करतोय.
नाही, ह्या वेळेला असं आहे, आघाडीचं सरकार येणार असं आहे आणि भगीरथ दादा भालके निवडून येणार.
हम्म. भगीरथ दादा भालके. भगीरथ दादा भालके यांनी कशात उभा राहायला पाहिजे?
आता आघाडीत नाहीच की, राष्ट्रवादी पक्ष आहे, मागच्या वेळेला राष्ट्रवादी उभा राहते, भारताला दोन राष्ट्रवादी निवडून आणते असं आहे.
कुठल्या? बर बर. हा.
त्यामुळे यावेळेला भगीरथ दादा शंभर टक्के निवडून येणार.
भगीरथ दादा.
भगीरथ दादा.
पण भगीरथ दादा आणि कोणाकडे जायला पाहिजे, ajit pawar का sharad pawar का?
अजित नाही नाही sharad pawar, sharad pawar, sharad pawar.
sharad pawar. तुतारी वाजवाय पाहिजे भगीरथ भालके ना?
हो हो, शंभर टक्के वाजवली म्हणजे समजा की वाजली तुतारी.
होय, तुतारी.
हा, शंभर टक्के.
बर, ठीक आहे ठीक आहे. पाणी प्रश्न आपला कोण सोडवल पण इथला?
पाणी प्रश्न आता ती आ- आघाडी सरकार सोडणार आहे ना.
होय.
असं आहे, म्हैसाळची टेंभूची योजना आघाडी सरकारनंच आणलेली आहे.
बर. हा.
त्यावेळेला कुठलंही सरकार नव्हतं ना, युती सरकार.
हम्म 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 हम्म.
पंधरा वर्षे आघाडी सरकार होतं, त्यांनीच हा पाणी प्रश्न सोडवलाय. म्हैसाळचं पाणी आले, टेंभूचं पाणी आले, या मंगळ तालुक्यातली बत्तीस गावं नंदनवन झाली ती.
पण मागच्या वेळी दहा ते बारा अकरा वर्षे स्वर्गीय भारतनाना आमदार असताना पाणी प्रश्न सुटला नाही.
हो, होतलं की आता कितीतर गावांना त्यांनी पाणी पुरवठा योजना लागू केली त्या, आणि भीमा नदीवरून पाणी आणले, प्रत्येक गावांना पाण्याचा प्रश्न मिटलाय, पिण्या पाण्याचा प्रश्न मिटलाय, शेती पाण्याचा प्रश्न मिटलाय.
हा. हम्म
भाग ब- हे भारतनाचं काम अतिशय चांगलं होतं असं आहे,
हम्म हम्म. बर बर. मग या बारीन भगीरथ भालके.
शंभर टक्के.
बर, ठीक आहे. हा, नमस्कार.
नमस्कार सर.
कुठलं गाव?
आसबेवाडी.
आसबेवाडी, शेवटची बाउंड्री.
शेवटची बाउंड्री पस्तीस.
बर बर. आम्ही मंगळवेढा पंढरपूर म- विधानसभेची चर्चा करतोय. आपला आमदार कोण असावा?
Samadhan autade असावा.
समाधान दादा. दादांची काय काम आपल्याकडे?
दादाची कामं, रोडची कामं झाली आणि दोन हजार कोटी निधी टाकल्यानंतर परत पाणी चालू झाले.
हा. बर, दादा दादा आमदार असू द्या, पण एका साईडला तर प्रशांत परिचारक बंडाच्या तयारीत आहेत.
सा
जर प्रशांत परिचारक उभारले तर आपल्या दादांचं कसं?
प्रशांत परिचारक जर भाजपमधनं जर उभारले तर प्रशांत परिचारकच्या पाठीमागं जावं लागते.
हा. आणि दादा?
दादा कुठल्यातनं उभारणार आहे त्याच्यावर नाही ना डिपेंड.
बर.
भाजपमधनं उभारले तर आपल्याला निधी भेटणार आहे, congress मधनं उभारले तर निधी खाली येणार नाही, येणार नाही.
हा. येणार नाही. माझा एक असा प्रश्न आहे की ज्या वेळेस मागच्या पोटनिवडणुकीला आमदार साहेबांना परिचारक यांनी मदत केली, पण ह्या वेळेस परिचारकचे कार्यकर्ते असं म्हणतात की आता आपण थांबायचं नाही.
केले.
जर तसं झालं तर काय काय होईल परिस्थिती?
असं नाही होणार. परिस्थिती ही दोन्ही एकच होणार आहे.
हा.
दादा आणि परिचारक पाठिंबा देणार आहेत, सगळे देणार आहेत, त्यांच्याच पाठीमागे जावं लागणार आहे, तर कामं मोरली होणार आहेत.
देणार आहेत. ठीक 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 आहे ठीक आहे. बर बर. कुठलं गाव?
बरोबर.
हिवरगाव.
हां
हिवरगाव म्हणजे सभापतीच गाव.
हां, सभापती
बर, काय म्हणताय सभापती, काय म्हणते तिकडं?
आहे, बरं आहे की.
होय.
होय.
मग इकडे बाजार जवळ आहे का तुम्हाला?
होय होय.
होय. बर बर. बाजारला इकडे मरोड्याला असता काय?
मरवड्याला नाही, जरा काम होतं.
बर बर बर. आम्ही मंगळवेढा पंढरपूरचा आमदार कोण असावा?
या संदर्भात चर्चा करतोय. कोण असावा?
हम्म.
एका साईडला bhagirath bhalke आता इच्छुक आहेत, प्रशांत परिचारक आहे, समाधान दादा आवताडे आहेत, कोण असावा?
हा. हा. आहे समाधान दादा चांगला आहे.
होय, बर बर.
होय.
दादांची काय आपल्या भागात काम?
कामं झाली.
होय, बर बर, ठीक आहे ठीक आहे.
चांगला आहे माणूस.
होय. काय चालू आहे भाजीचा रेट?
भाजीला हाय
काय चालू आहे?
पाच रुपये.
कुठल्या गावचं?
आम्ही निंबून जाऊ.
निंबोनी. अं, निंबोनी म्हणजे इकडली बा बाळून.
बाळून
मग तुम्ही त्या पाणी ह्याच्यात आहे काय पस्तीस गाव योजनेत
मग हाय की, कुठं जातोय आम्ही?
आहे का? मिळलं का पाणी आपल्याला?
कुठं आहे पाणी?
नाही का मिळलं? आ
पाणी येईल आम्ही गेल्यावर.
आ
आम्ही गेल्यावर पाणी येईल म्हणलं आमच्या गावाला.
होय. लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलाय का तुम्ही?
नाही अजून भरला नाही अजून.
नाही का अजून? बरं बरं. योजना चांगली वाटते का तुम्हाला?
हा, चांगली आहे की मग.
चांगली आहे का?
होय.
बर बर बर, तिथलंच आहे. बरं, आम्ही मंगळवेढा पंढरपूरचा आमदार कोण असावा या संदर्भात चर्चा करतोय. काय आपली प्रतिक्रिया?
का आता उमेदवार निश्चित होण्यावर अवलंबून आहे.
आता bhagirath bhalke इच्छुक आहेत, प्रशांत परिचारक आहे, सध्या विद्यमान आमदार समाधान दादा असतील, काय वाटतं आपल्याला?
sharad pawar उमेदवार देतील त्याला पाठिंबा.
sharad pawar तुतारी कोण देतील वाटते ह्या भागात?
उमेदवार जो देतील त्यांच्या पाठीशी. हम्म. आता काय निश्चित आहे, अ, abhijeet patil किंवा भालके दोघं असतील किंवा परिचारक बी असतील. आता त्यांच्या विविध पातळी प्रयत्न आहेत.
बर बर बर. sharad पवारची तुतारी वाजवायची ह्या बारीनं म्हणजे पवार साहेब जो उमेदवार देतील तो तुम्हाला मान्य आहे.
शंभर टक्के ते मान्य, कोणी असो.
बर बर. इथलं काय भाजपनं काय विकास केलाय का? सध्या विद्यमान आमदार भाजपचे आहेत, वर भाजपचं सरकार आहे.
काय केलं असेल ते आता काय ते कोणाला दिस- डोळ्याला दिसला पाहिजे.
बर. हा हा हा.
डोळ्याला न दिसणारा विकास असल्यावर विकास म्हणायचा काय?
बर बर. sharad pawar sharad pawar साहेब या कामावर तुम्ही खुश आहे का?
खुश आहे.
कोणाला उमेदवारी मिळेल तरी तुमचा एक ज्येष्ठ नागरिक म्हणून?
अं, सर्वसाधारणपणे abhijeet patil एक नंबर येईल.
abhijeet patil तर सध्या माढ्यातनं तयारी चालू आहे त्यांची.
माढ्यात बी आहे आणि इकडे बी आहे. दोन नंबरला मग परिचारक किंवा भालके दोघांपैकी आता हम्म.
भालके किंवा परिचारक. बरं ठीक आहे.
दुसरं कोण उमेदवार येणार नाही.
बर, कुठलं गाव?
नमस्कार. कागष्ट.
कागष्ट. मी कात्र्याळ कागष्ट.
कात्राळ कात्राळ बाउंड्रीवर आहे.
बर बर. काय म्हणते पाऊस पाणी?
पाऊस एक नंबर.
एक नंबर.
हा.
काय म्हणते शेतीमालाला भाव वगैरे?
काय भाव नाही, भाव काय नाही.
नाही. आम्ही मंगळवेढा पंढरपूरचा आमदार कोण असावा या संदर्भात चर्चा चालू आहे आमची.
आवताडे, समाधान दादा आवताडे.
आवताडे, समाधान दादा. बर, दादा जर उभारले तर एका साईडला आता परिचारक उभारण्या तयारीत आहेत, काय होईल परिस्थिती?
बर, आम्ही दादा
जर परिचारक उभारले तर काय होईल?
काय होत नाही,
काय नाही. दादा येतील का निवडून?
दादा शंभर टक्के येणार.
बर ठीक आहे ठीक आहे.
आमच्या गावात मंगळ तालुक्यात निधी आला नाही तेवढा आमच्या गावात आला.
हा बर बर. काय झाले एक दोन गावातली कामं?
कात्रा कात्रा कात्राळमध्ये सगळे समाज मंदिर झाले, हनुमान मंदिर झाले, गैबी पीर साहेब मंदिर झालं, रस्ते झाले, ते लय काम झाले आमचे.
काय काम झाली एक दोन कामं सांगा की. हा बर बर बर. धंदा पाणी काय म्हणताय?
काय आपलं बरं आहे धंदा.
पाऊस?
होता येतो
बर बर. धंदा आहे का व्यवस्थित?
नाही, बरं आहे तसं म्हणा.
आम्ही राजकारणात जरा चर्चा करतोय, वादळ चालू आहे, विधानसभा आले जवळ, काय सांगचाल?
आम्हाला हा.
आता काय सांगू ह्याच्यावर मी आता?
आता मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचा आमदार कोण असावा चर्चा करतोय. Samadhan autade, bhagirath bhalke, प्रशांत परिचारक, कोण असावा?
कोणी नसावा सध्या तरी, कोणीच नाही वाटते.
कोण असावा? आमदारच ना ग का हो?
हा हा.
आमदारी पाहिजे.
हा,
नाही सध्या तर नको, बिनविरोध असा.
बिन पण कुणाला द्यायचं?
कोणाला बघूया पुढच्या पुढे.
बरं, इकडे काय आरक्षणाचा काय मुद्दा? जरांगे पाटील आहे का?
आहे की. हा.
जरांगे पाटील म्हणतात की एकोणतीस तारखेला आमचं ठरणार आहे.
हा, ठरा एकोणतीस तारखेला.
जर जर जरांगे पाटलाने जर उमेदवार दिला आणि जर त्यांचं ठरलं तर तुम्ही काय करताल?
हा. जे जरांगे पाटील आहे त्याला मत टाकायचं.
मत टाकायचं जरांगे पाटील म्हणतील त्याला.
हा.
आणि जर जरांगे पाटील म्हणले की बाबा आपला उमेदवार द्यायचा नाही, आपण पाडायचं, पाडायचं जरांगे फॅक्टर.
हा. मग पाडायचं. हा. हा.
बर, ठीक आहे. आम्ही मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात आपला आमदार कोण असावा या संदर्भात चर्चा करतो.
जो आमदार आरक्षणाची स्पष्टपणे भूमिका सभागृहात मांडेल, मग ते मुस्लिम आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, मराठा आरक्षण असो, ह्या तीन भूमिका जो आमदार स्पष्टपणे मांडेल असं आम्हाला लेखी देईल त्या आमदारला आम्ही मत देऊ.
हम्म. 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 पण जरांगे पाटलाने एक स्पष्ट केले की आम्ही एकोणतीस तारखेला उमेदवार द्यायचं का पाडायचं आम्ही आता स्पष्ट करणार आहे. जर जरांगे पाटलानं उमेदवार दिला तर तुम्ही त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभारणार का मराठा समाज म्हणून?
शंभर टक्के वादच नाही.
होय, बर. आता सध्या आपल्या पंढरपूर मंगळवेढमधनं समाधान दादा असतील, bhagirath bhalke असतील, प्रशांत परिचारक हे तीन उमेदवार सध्या इच्छुक आहेत.
हम्म.
जर ह्यातला उमेदवार तुमचा आवाज विधानसभेत मराठा आरक्षणाचा कोण उठवेल असं तुम्हाला काय वाटतंय?
सध्या सांगता येत नाही.
सांगता येत नाही. मग जरांगे फॅक्टर, जरांगे, होय, जरांगे जी म्हणतील ते.
जरांगे फॅक्टर. हो.
बर, ठीक. मंगळवेढा पंढरपूरचा आमदार कोण असावा या संदर्भात चर्चा करतोय.
हा हा.
समाधान दादा असतील किंवा bhagirath bhalke असतील, प्रशांत परिचारक असतील, येणाऱ्या विधानसभेला आपला आमदार कोण असावा?
अं, बघू अजून कसं आहे हे कुठलाच आमदार आता आपण म्हणताय तुम्ही नाव घेतलेले आहे त्या आमदार हा इच्छुक आहेत बरोबर आहे, पण अं, कुठला क- सा- सर्वसामान्याची कामं केल्याने वाटत नाही ते कुठल्याच आमदाराचं.
हम्म. हम्म इच्छुक आहेत सध्या ते उभारण्यात. हा. हम्म. आमदारांना.
त्यामुळं अपक्ष आमदार, हा अपक्ष आमदार असेल त्याला मत आहे.
हम्म.
ते बरेच प्रश्न रखडलेला आहे इथं.
हम्म हम्म.
तुम्ही आता बघताय ज्वलंत प्रश्न, त्या प्रश्नाला अं, मराठा आरक्षण असेल किंवा इथं ओबीसी आरक्षण असेल, या संदर्भामध्ये कुठलंच अं, सरकार भूमिका घेताना दिसत नाही.
हम्म हम्म. कुठला प्रश्न आहे ज्वलंत सध्याचा? बर. हम्म हम्म.
तर अं, ह्याच्यावरती नाराज आहे समाज.
बर.
आणि आता पाहतो आपण सगळं अं, की जे आता काही बेरोजगारी चालू आहे किंवा ज्या काही ज्वलंत प्रश्न, महागाई वाढत आहे, त्या प्रश्नावरती कुठलंच सरकार कुठलंच सरकार असू द्या, कुठलंच सरकार याच्यावरती ठोस अशी भूमिका घेत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर अं, बघू येणारा काळ ठरवेल ह्याच्यावरती.
आपल्या मराठा समाजाला आरक्षणासाठी कोण आडवं येते? सरकार आडवं येते, विरोधी पक्ष आडवं येते, कोण येते? तुम्हाला काय वाटतंय?
सगळेच मिलीभगत आहेत, सर्वच पक्षातले, खा- खाली असू द्या किंवा काय, मिलीभगत आहे सगळ्यांची.
हा. हा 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 हा.
हम्म.
आणि एकाला जा लपवावं आणि एकाला उघड करावं असा प्रकार
राणे तर त्याचा त्याचा कानाच काढायचा आहे.
जरांगे ज- जरांगे पाटलानं जरा
आता सध्या झालेला आहे.
राण्याचा काना काढायचा कोकणात जाऊन पोरग कसं निवडून येते बघायचं आहे.
हा हा. बर.
कुणबी समाज आहे सगळा मराठा.
बर हा.
ते मराठ्याचा आणि त्याची जात कुणबी आहे सर्टिफिकेट राहण्याचं.
कुणाचं? बर हा.
आणि हिता आम्हाला कुणबी म्हणत नाही.
बर, आपल्या मराठा समाजाला आरक्षण कोण कोण आडवं येते आपल्याला? राज्यकर्ते कोण आडवं येते?
भुजबळ.
हा हा.
भुजबळ, फडणीस.
हा.
फडणीस हे वर्ण बोलतंय, दहा टक्के म्हणतंय.
हा. हा हा हा.
आता दहा टक्क्यात भरती होती मुंबईला पोलीस भरती, मराठ्याला दहा टक्के होतं तर मराठ्यात मंगळवेढा तालुक्यातल्या ऐंशी पोरी नुसते मागासवर्गीय ओबीसी होत्या आणि चारच पोरी मराठ्या.
हम्म. हा. हम्म. आता काय करायचं ठरलंय मग येणाऱ्या विधानसभेला?
काय नाही, अपक्ष उमेदवार मनोज जरांगे पाटील देते त्याला आम्ही मतदान करणार.
बर, ठीक आहे, ठीक आहे.